नमस्कार मित्रांनो कोकणची खरी ओळख म्हणजे निसर्गासोबतची लोककला. त्यातलं सर्वात खास आणि लोकप्रिय नाट्य म्हणजे दशावतार. चला तर मग पाहूया या पारंपरिक कलाविष्काराची झलक.
पत्नी आहे मा- ए, मी माझ्या पत्नीचं वर्णन करतो तू तुझी वस्त्र कशा काढते एवढंच नव्हे तर माझी पत्नी सदैव माझ्या समवेत असते.
मी कुठे काय केलं?
ज्या ज्या ठिकाणी मी जाईन त्या त्या ठिकाणी माझ्या बरोबर हो तर
का? जिथं जाता तिथे घेऊन जाता म्हणजे या ठिकाणी सुद्धा घेऊन आला
एकटा फिरत नाही मी तिला घेतले
कुठे?
ना हे माझं कर्तव्य आहे. आणि म्हणूनच मी तुमचं संरक्षण केलं. काय हो नाव काय आपलं?
का? माझ नाव माझं
हे पूर्वा स्वर्गातील अष्टरमना लाजविणारा सौंदर्य परमेश्वरानं दिलंय.
हा.
असं एकट्या फिरू नका.
का?
याला कारण आहे. कारण सांप्रदायिक परिस्थितीत पाहिलं तर मुलींच्या तुलनेत मुलींची संख्या जरा कमी आहे. बरेच जण लग्न आहेत ते असे उपजात करत असतात म्हणून एकट्या फिरू नका.
नाही पण तुमच्यासारखे देवमाणसं या विश्वाच्या ठिकाणी तोपर्यंत आमच्यासारख्या स्त्रियांना भीती नाही.
प्रत्येक विचारा देव माणूस येईल हे सांगता येत नाही.
बरं मला सांगा आपल्या देहाला सगळ्या
कामरूप नगरीचा युवराज नाव माझा कीर्तिदेव.
कीर्तिध्वज आवडलं ना
काय ते? आवडण्यासारखं आहे म्हणूनच आई बापाने ठेवलंय.
बरं एक विचारलं तर राग येणार नाही ना?
मला सहसा राग येत नाही आणि मला राग लवकर जात नाही.
मी विचारलं तर रागवणार नाहीत ना?
रागावण्यासारखं विचारणार
नाही, रागवण्यासारखं असं काय नाही. या उपकाराची परतफेड म्हणून मला तुम्हाला काहीतरी द्यायचंय हा.
द्यायचंय? मी जे तुमचं संरक्षण केलं ते उपकार म्हणून नव्हे नपेक्षा मी काहीतरी द्याल या अपेक्षेने नव्हे माझं कर्तव्य.
हे मान्य आहे मला पण माझ्या मनाच्या समाधानासाठी.
तुमच्या मनाच्या समाधानासाठी जर देत असाल जास्त मोठं देऊ नका एकट्याला जाईल एवढंच द्या.
काय अहो, वस्तुरूपानं द्यायला असं इथं माझ्याजवळ काहीच नाही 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 मला बोलायला आहे.
नसेल तर देऊ नका. तुम्ही आधी एक ठरवा तुम्हाला द्यायचंय बोलायचंय की सांगायचंय
सांगायचंय.
जे काय सांगायचं असेल मी संकोचपणे सांगा. अंग सांगू नका मला सवय नाहीये.
भीती वाटते. बोलायला जाते पण शब्द मात्र होता म्हणजे जखड
मला या बाजूला पाहू विचारा.
नाही, असं नाही असं विचारते. बर.
का संघर्ष थांबिला?